झोंबडी येथील साहिल लांजेकर यांची भारतीय सैन्य दलामध्ये निवड झाल्याने तेली समाजाच्या वतीनं सत्कार. गुहागर तालुक्यातील झोंबडी तेलीवाडीतील साहिल परशुराम लांजेकर यांची भारतीय सैन्य दलामध्ये निवड झाल्याने गुहागर तालुका तेली समाज सेवा संघ गुहागरच्या वतीनं झोंबडी तेलीवाडी येथील त्यांच्या निवासस्थानी जाऊन सत्कार करण्यात आला.
यावेळी गुहागर तालुका तेली समाज सेवा संघाचे अध्यक्ष प्रकाश झगडे, सचिव प्रवीण प्रकाश रहाटे, सहसचिव गणेश किरवे, खजिनदार विश्वनाथ रहाटे, माजी सैनिक मनोहर लांजेकर, प्रशांत रहाटे, समीर महाडिक, संभाजी लांजेकर, साहिल लांजेकर, परसराम लांजेकर, ऋषिकेश रहाटे, स्वप्नील राऊत, दिनेश खेडेकर, दशरथ लांजेकर, विनय झगडे, अशोक रहाटे, विशाखा लांजेकर, वैशाली लांजेकर, दर्शना लांजेकर, वासुदेव लांजेकर, प्रकाश लांजेकर आदींसह समाज बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.